नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. आणि नागपंचमी असल्यामुळे तुमका नागपंचमीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. जवळच्या गणपती शाळेमधनं नागाची मूर्ती आळूच्या पानामधनं घराकडे घेऊन इलव आणि ती मूर्ती देव्हाऱ्यामध्ये ठेवलव. नागोबासाठी लागणारा जानिया दादान बनवून घेतले आणि नागोबासाठी ज्या साहित्य लागता ता आणून आधी त्याची मांडणी करून घेतलं, जेणेकरून पूजा करूक आपल्याक बरा पडतला. त्यानंतर दादान अळूच्या पानामधनं नागोबा आणलं होतं, तसंच तो उचलून त्या नागोबा आपण पूजा करतो त्या ठिकाणी आणून ठेवले आणि पूजा करूक चालू केले. एक छोटासा केळीचा पान घेऊन त्याचो लहानसो खोलपो बनवलो जाता. त्या खोलप्यामध्ये लाहे, गूळ, खोबरा टाकून ता मिक्स करून घेतला जाता आणि त्या नैवेद्य म्हणून तिथे ठेवला जाता. त्याचप्रमाणे त्याका नागोबाक जानिया घातला जाता. त्यानंतर भटजी ज्याप्रमाणे विधिवत पूजा करतात, तसंच दादान सुद्धा मन लावून पूजा करून घेतल्या. आणि मंडळींनो, तुमका ऐकून असं वेगळा वाटतला की बऱ्याच ठिकाणी गणपतीमध्ये होवासला जाता, तसाच नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे होवासला जाता. तसंच नवीन लग्न झालेलं असत तर भटजी येऊन त्यांच्याकडून होवसाची पद्धत केली जाता. त्यानंतरचो होवसो असता तो आपणच भरचो असता आणि त्याची पद्धत कशी असा ते तुमका दाखवतय. होवसासाठी लागणारा ज्या काय साहित्य असा तर आपण जमा करून घेतलेला असा, तुम्ही बघू शकता. आता त्याची मांडणी कशी करायची ती आता तुमका मी दाखवतोय. पहिली चटई घालून त्याच्यावर अशी पानं ठेवायची. त्यानंतर आपण कापलेली जी काय फळा असत, जाका कडधान्य असत, ता थोडा थोडा त्या पानामध्ये ठेवायचा. तसंच ही बाकीची पण पानं असत त्यामध्ये पण ठेवायचा. होवसं असतात त्यासाठी महत्त्वाचे म्हणजे अशा प्रकारची सुपा लागतात आणि ही आताच्या काळात कमी होत जात असत, कारण आता प्लॅस्टिकची सुपा बाजारात आलेली असत, त्यामुळे ही सुपा क्वचितच आपल्याक दिसतात. आणि मुख्य म्हणजे ही सुपा होवसं ज्यावेळी असतात त्यावेळी आपल्याकडे ही सुपा लागतातच, कारण ह्यामध्ये पानं ठेवून त्याच्यामध्ये मगाशी आपण ज्याप्रमाणे पानं भरून घेतले त्याचप्रमाणे आता पण आपण ह्या सुपामध्ये पानं ठेवून ती भरली जातात. कारण ही सुपा भरून झाल्यानंतर सुवासिनी जी असतात ती या सगळ्यांची पूजा करून घेतात. अशा प्रकारे या सगळ्याची मांडणी केलेली असं तुम्ही बघू शकता. आणि ह्या सगळं असं बंद करून त्याच्यावर एक कापड ठेवलं जातं. आणि त्यानंतर सुवासीन जी असता ती नागोबाची पूजा करून घेता. आणि जे काही सुवासिनीने जे हौशे भरलेले असतात त्याची सुद्धा पूजा करूची लागतात, ती सुद्धा पूजा लगेच करून घेतली जाता. तुम्ही बघू शकता. आमच्याकडे अशी सुद्धा एक पद्धत असा की समाजातील लोक एकत्रित येऊन प्रत्येक घरोघरी जाऊन नागोबाचं पूजन झाल्यानंतर आणि वंशाची मांडावळ झाल्यानंतर प्रत्येक घरोघरी जाऊन गाराणा घालतात. तर त्या गाराणा कसं घालतात तर त्या तुमका ऐकवतंय. चला मग जाऊया.
तर बा देवा नागोबा महाराजा, सालाबादप्रमाणे बालगोपाळांनी तुझं पूजन केलेलं असा, त्याचप्रमाणे विडी वाकडी सेवा तुझी केलेली असा, वार्षिक सुवासिनी औषध भरलेले असत, मान्य करून घे. केलेल्या सेवेत काही चूक अपघात झाली असेल तर त्यांना माफ कर. संपूर्ण कुटुंबाक सुखी राख.
अशा प्रकारे गाराणा घातला जाता. त्यानंतर तुमका कोकणामध्ये पातोळे कसे बनवले जातात ते तुमका दाखवतंय. तर चला मग. हे बघा, अशा प्रकारे पानामध्ये बंद करून ते ठेवावे लागतात आणि मग ते या मांडामध्ये ठेवून बंद करून ते मग थोडा वेळ गॅसवर ठेवायचं असतं आणि मग ते शिजले की अशा प्रकारे पातोळे तयार होतात. हे बघा, तुम्ही बघू शकता.
संध्याकाळी 4:30-5च्या दरम्यान नागोबाची पुन्हा एकदा पूजा करून त्याची विसर्जनाची तयारी केली जाता. ती कोकणात कशा प्रकारे केली जाता ता तुमका दाखवतोय. सगळा नेऊचा नाही. अरे नागोबा काही दे आता एका हळू दे. फुलं पडता का म्हणे? हळू. हा, चल. ये. ती फुलं.
छत्री घे ना.
डाव्या साईड, खाली खाली
हो का, हो का.
मध्ये ते राईट आहे. हा, नागोबा उडायचा.